राज्य मंत्रिमंडळाची सकाळी अकरा वाजता मंत्रालयात बैठक असणार आहे आणि या बैठकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधील बदल आणि त्यावर चर्चा होणार आहे. सोबतच बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास यावर सुद्धा चर्चा होणार असल्याची माहिती मिळतीये. महायुतीचे सर्व मंत्री या मंत्रिमंडळ बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, राज्य मंत्रिमंडळाची बैठक असणार आहे, या बैठकीत कोणकोणते निर्णय अपेक्षित आहेत?
प्रज्ञा, आज सकाळी अकरा वाजता मंत्रालयात मध्ये जे आहे राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आली आहे आणि प्रामुख्याने याच्यावर लाडकी बहीण योजना याच्यामध्ये जे बदल करण्यात आलेले आहेत ते त्याच्यावर चर्चा होऊ शकते आणि सोबतच बीडमध्ये जे संतोष देशमुख यांची जी हत्या झाली होती याच्यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे.
जी जी
सोबतच धनंजय मुंडे हे काल मंत्रालयात आले होते, त्यांनी पदभार देखील त्यांचा मंत्रिमंडळाचा मंत्री म्हणून त्यांचा पदभार जो आहे तो स्वीकारला आहे. त्यावर काय निर्णय होतात का आणि धनंजय मुंडे देखील स्वतः या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित राहतात का हे पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे.
जी
सोबतच आज बघायला गेलं तर अनेक मंडळी जे आहेत या बैठकी दरम्यान जे आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना भेटण्यासाठी मंत्रालयाच्या दिशेने देखील येणार आहेत. अर्थातच सुरेश धस तर आहेतच, पण मात्र शरदचंद्र पवार गटाचे काही नेते जे आहेत ते देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला येणार आहे अशी माहिती जी आहे ती मिळते.
जी
त्यामुळे विशेष लक्ष जे आहे या मंत्रिमंडळ बैठकीकडे आहे.
जी जी
प्रज्ञा.
जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.